पैशांचे खेळ असल्यानं क्रिकेट आणि रक्त एकत्र दिसेल. पाकिस्तानसोबतच्या सामन्यावरून आता संजय राऊत यांनी हा हल्लाबोल चढवलाय. भाजपा हिंदुत्वाचं केवळ ढोंग करते असंही संजय राऊत म्हणतात. राऊतांनी नाक घासून माफी मागावी अशी मागणी आता नवनाथ बन यांनी यावर केली आहे.
अमित शहांचे पुत्र हे क्रिकेटचे सूत्रधार असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये बिटिंगपासून चिटिंगपर्यंत सगळे खेळ असल्यामुळे पैशांचे क्रिकेट आणि रक्त हे मैदानावरती तुम्हाला एकत्र दिसेल. हे ढोंग आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या सरकारचं हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीचं ढोंग ह्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये उघडं पडलेलं आहे. हे सामने जर महाराष्ट्रात किंवा देशात झाले असते तर आमच्या शिवसेनेने ते उधळून लावले असते. बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती.
तुम्ही बाकी आम्हाला अक्कल शिकवण्याच्या भानगडीत पडू नका. लाचारांनो, तुम्हाला मतासाठी आणखीन तुम्हाला काय काय करावं लागणार आहे याची जाणीव आम्हाला आहे. मुसाला घेऊन मिरवणूक काढणाऱ्याची अवलाद तुम्ही, पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाचणारे तुम्ही, तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकू नका. तुम्ही आता तुमची कबर स्वतःच खा-, खोदलेली आहे आणि म्हणून आता तुम्ही किती जरी विद्वत्तेच्या गोष्टी केल्या तर त्याचा नुकसान तुम्हालाच होणार आहे आणि लोक तुमच्याकडे चांगल्या नजरेने पाहत आहेत. खरे हिंदुत्ववादी कोण आहेत हे जनता जाणून आहे.
अहो, आम्ही त्यांना घरी बसवलं, त्यांना कंठस्नान घातलं, घरात घुसून आम्ही मारलंय. त्यामुळं भारतीय सैन्याच्या शौर्यावर तुम्ही शंका उपस्थित करताय, भारतीय सैन्याने केलेल्या शौर्याचा अपमान तुम्ही करतायत. त्यामुळं तुम्ही भारतीय सैनिकाच्या शौर्याचा अपमान केल्याबद्दल नाक घासून माफी मागितली पाहिजे. ज्या अतिरेक्यांना आम्ही कंठस्नान घातलंय ते जिवंत आहेत असं जर का तुम्ही म्हणत असाल तर त्याबद्दल उबाठा गटाने, उद्धव ठाकरे यांनी, आदित्य ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आम्ही अतिरेक्यांना कंठस्नान घालतो आणि संजय राऊत म्हणतात ते जिवंत आहेत. तुम्ही त्या माता भगिनींचा अपमान करताय ज्यांचं कुंकू पुसलं गेलंय.